शुभ सकाळ आणि या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सदाफुली काय छान फुलले ना, पण ह्या कढीपत्त्याला काय झालं काय माहिती, रुसलाय वाटतं. माईने त्या दिवशी चिकू पाठवलेले पण ते सगळे चेमले, म्हणून त्याचे काप करून आता उन्हात सुकवते. आणि हो, सध्या हा नवीन टूथब्रश वापरते, Agaro Cosmic Advance Sonic Electric Toothbrush. फार मोठं नाव आहे ना? हो आहेच.
शुभमची फार इच्छा होती इलेक्ट्रिक ब्रश यूज करायची.
खूप सुंदर असा हा इलेक्ट्रिक ब्रश आहे. ह्याला टू हेड त्यांनी दिलेले आहेत.
ह्यामध्ये तुम्हाला thirty one thousand strokes per minute मिळतात आणि जे की हेल्प करतं आपल्याला आपल्या दातांमध्ये जी घाण अडकलेली किंवा जर्म्स आहेत ते एक नाईंटी नाईन पर्सेंट ते रिमूव्ह होतात.
जसे की सॉफ्ट मोड आहे, क्लीन मोड आहे, व्हाईट मोड आहे, पॉलिश मोड आहे आणि सेन्सिटिव्ह मोड आहे. ह्याच्यामध्ये काय ब्रिसल्स जे आहेत त्यांची जी मुवमेंट आहे ती चेंज होत राहते वेगवेगळ्या फंक्शननुसार.
ब्रेक फोर आवर्सच्या चार्जिंगवर निवांत पंचवीस दिवस हा ब्रश चालू शकतो.
आता ह्याचं एक्झॅक्टली यूज काय, ते जे ब्रिसल्स आहेत त्यांच्या मुवमेंटमुळे तुमचे टीथ क्लीन व्हायला फार इझी होऊन जातं.
बऱ्याच वेळेस दातात काय काय अडकून राहतं आतल्या बाजूने आणि ते काढायला नॉर्मल ब्रशने डिफिकल्ट जातं.
पण ह्या ब्रशच्या ब्रिसल्सच्या मुवमेंटमुळे ते फार इझी होऊन जातं.
आणि अजून महत्त्वाचं एक म्हणजे की दोन मिनिटामध्ये हा ब्रश आपोआपच बंद होऊन जातो. जसं की डॉक्टर रेकमेंड करतात की मॅक्झिमम तुम्ही दोन तासापर्यंत ब्रश केला पाहिजे, तर हे फंक्शन त्यांनी ऑलरेडीच दिलेलं आहे. सोबतच हा I P X seven waterproof brush आहे आणि ह्याची प्राइस किती आहे गेस करा बरं, फक्त सेवन डबल नाईन, सातशे नव्याण्णव रुपये. भारी ना? चला आता आवरते. किचन कसं आपलं मस्त क्लीन झालंय.
हॅलो हाय, आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सगळी कामं सकाळची आवरली आणि जस्ट मी बसले. आता आपल्याला काम सुरू करायचं आहे. पण आज सकाळी आज काय झालं माहिती आहे का गंमत, काल रात्रीच अचानक मला आठवलं की माझ्याकडे विम लिक्विडच नाही आहे भांडी घासायला. <laughs> मला असं वाटलं की माझ्याकडे पाऊच आहे आणि बॉटलमधलं संपलं तर आता पाऊचमधून काढते, शोधते शोधते पाऊचच नाही. मग मी आता सकाळी सगळं आवरलं. तनू पण बाय the way काल होता, त्याची आज एक्झाम होती म्हणून तो काल आलेला, तो सकाळीच गेला पहाटे. शुभमधी गेले, मी पण रेडी झाली आणि जरा जाऊन आली. विम लिक्विड आणले, पहिलं किचन भांडी सगळं काही क्लीन केलं. असं क्लीन असलं की असं व्यवस्थित वाटतं. समोरच्या काकूंचा जस्ट दरवाजा उघडा होता आणि आम्ही असंच बोलणं चाललेलं. मी रोज नाही पण दारासमोर ना रांगोळी काढते, म्हणजे एकदा काढली की ती पुसली की मगच मी दुसरी काढते. रोज काढायला तर काय नाही, पण कसं आपण एवढी रांगोळी काढतो आणि ती नुसतीच मग सेकंड डे पूर्ण पुसायची, म्हणजे तेवढी ती रांगोळी वाया, कारण की ती आपण मग परत डस्टबिनमध्येच टाकणार. असं माझा असा विचार की मी काढते, जेव्हा कधी ती पुसली जाईल मग मी त्याच्यानंतर दुसरी. सो अशा मी रांगोळ्या काढत असते बाहेर दरवाजासमोर आणि आणि काकू त्या बराच वेळेस बघतात. आणि आज त्यांची साफसफाई चालू होती म्हणून त्यांनी ना असा छोटासा पाट काढलाय आणि साईडला ठेवला आणि मला सांगितलं, तुला वेळ मिळाला ना की मला पण इथे काढून दे हा रांगोळी. <laughs> सो आता दुपारी वगैरे असं तिथे रांगोळी काढून देईन त्यांना छोटीशी अशी. मी पण लहानच काढते पण असं छान वाटतं, मस्त वाटतं. आज व्हिडिओ का चालू केलाय तर त्याचं कारण असं की आज आपल्या घरी खूप तुम्ही त्यांना ओळखता, पण आम्ही कधी एक्सपेक्ट नव्हतं केलं की तो पाहुणा आपल्या घरी येईल आणि आज तो येणार आहे. So we are excited. Excited काय, मी तर घाबरले, शुभम पण ऑलमोस्ट घाबरलाय, बट ठीक आहे, बघू आपण. आधीला आज यायला थोडं लेट आहे, पण आज संध्याकाळी आपल्याकडे पाहुणे येणार आहेत. ये तुम्हाला मी भेटवेनच. बस बाकी काय सगळं मस्त चाललंय, मज्जेत चाललंय. सगळे व्हिडिओज तुम्हाला खूप आवडतात आणि तुम्ही छान छान कॉमेंट्स करता, त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि असंच प्रेम देत राहा. इंस्टाग्रामवर मी भरपूर रील्स टाकते, सो ते पण बघा. काही व्हिडिओज मी यूट्यूबवर नाही टाकत, इंस्टाग्रामवर टाकते, सो ते बघा चला. आणि इंस्टाग्रामवर डेली स्टोरीज पण मी टाकते, बऱ्याच काय काय वेगवेगळ्या स्टोरीज असतात, सो त्याही मी टाकते. आणि बऱ्याच जणांनी मला विचारलं की तू यात्रेतून काय घेतलं, तर मी तुम्हाला दाखवते. पूर्ण यात्रेतून मी काय घेतलं असेल तर तो आहे हा बॉल. <laughs> मी दुसरा काहीच नाही घेतला, खाऊ तर कोण घेतच नाही. बाकी माईने क्लिप्स वगैरे थोडेफार घेतले, पण मेन मी एवढंच घेतलंय आणि मला हे भारी वाटतं. <laughs> इति नव्या आदवीने पण घेतलं, म्हणजे चला मी पण घेते मस्त तुमच्यासोबत. सो हे एवढंच खेळणं मी यात्रेतून घेतले, पण मस्त यात्रा होती आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. मस्त पाणीपुरी. आणि नेक्स्ट इयर काहीतरी अजून सुंदर प्लॅन करूया आपण, कारण की ह्यावेळेस भरपूर छान रिस्पॉन्स होता, पण आमचा स्टॉक संपला आणि त्याच्यामुळे आम्हाला दुकान अगदी लवकर म्हणजे खूपच लवकर बंद करावं लागलं. पण मज्जा आली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. <laughs> कामाच्या नादात कसा वेळ निघून जातो ना काही एक कळत नाही. एक वाजला आणि आता मला लक्षात आलं आणि मी जेवली नाही अजून. मी स्वतःसाठी थोडा टाइम फिक्स केलाय की तुला एक ते दीडच्या आसपास जेवायचं आहे, पण माझ्याकडे सकाळच्या भाकरी आहेतच बनवलेल्या. सो मी विचार करते डांगराची भाजी करू आपण अशी सुकी सुकी. त्या दिवशी हे मी घरून आणलं, मला पप्पा एसनी घरून सगळी गाव आपली घरची भाजी दिली. म्हणजे आपल्या गावात एक वाडी लावतात काका, सो त्यांच्याकडे जाऊन त्यांनी सगळी भाजी आणली, दुधी, भेंडी, गवार आणि वांगी, बरंच काय काय. त्यातलं मी एक भोपळा आणलाय. आधी शुभम तर काय खाणार नाहीयेत, मग मीच आता बनवते पटकशी.
तुम्ही जर कोणी ही कढई वापरत असाल तर एक तुम्हाला सांगते की ह्या कास्ट आयर्नच्या ज्या कढई असतात किंवा कुठलंही भांडं, त्याला गंज येणं साहजिकच आहे. सो काय करायचं, एक तर धुतल्यानंतर पुसूनच ठेवायची ती. आता मी पुसलेली तरीही तिला हा थोडासा असा गंजसारखा असा बाहेर आलेला. सो मी काय केलं, थोडंसं तेल घेतलं, टिश्यू पेपर घेऊ शकता किंवा कपडा, आणि कसं व्यवस्थित पुसून घ्यायचं. सगळीकडून व्यवस्थित पुसलं की मग त्याच्यानंतर मग तेल ॲड करून तुम्ही तुमची भाजी जे काही बनवायचं आहे तुम्हाला ते बनवू शकता. ह्या भाजीत मी भरपूर जिरं टाकते.
थोडासा गरम मसाला. आपली भाजी रेडी झालेली आहे आणि बरंच लेट झालंय बरंच, पण आधी जेवून घेते मग आपण निवांत बोलू. संध्याकाळचे सात वाजायला आले, वाजलेच, पण अजून पाहुण्यांचा काय पत्ताच नाही. आणि शुभम आलाय पण त्याला केस कापायचे होते म्हणून तो थांबलाय. आणि आधी आज थोडं लेट येणार आहे. आणि आज संध्याकाळी इतकं खराब वातावरण झालेलं आहे, इतकं विचित्र, आणि एवढी अचानक हवा सुटली आणि सगळी धूळ आणि एकदमच खराब. म्हणजे मी एवढे दिवस झाले घरात झाडू मारते पण अशी माती कधीच निघाली नव्हती, पण आज लिटरली माती होती. सो मी पूर्ण घर पण पुसून काढलंय. आणि बस आता काय सूर्यास्त पण झालेला आहे. इकडे काय काय मॅच सुरू आहे, तिकडे पण इकडे पण काय काय सुरूच आहे. इकडे मॅच नाही, आज बरीच लोकं आहेत आणि काहीतरी सुरू आहे गेस. आणि आपले हे चिकूची काप सुकतायत, इथे मी ठेवलेले सुकायला. आता ह्यांना अजून बरेच दिवस असं ठेवायला लागेल, एकदम सुकले ना की मग छान लागतात. आणि काकूंची रांगोळी पण काढायची राहिली, बट ठीक आहे. संध्याकाळी ॲक्च्युली हितूचा कॉल आला, व्हिडिओ कॉल, आणि हितू, मम्मी आणि मी ऑलमोस्ट मला वाटतं अर्धा तास जास्त बडबड बडबड आमची चालू होती, काय काय प्लॅनिंग, सो त्याच्यातच वेळ गेला. आता उद्या सकाळी मी मस्त रांगोळी काढून देईन काकू. अजून आपल्या पाहुण्यांचा काय अतापत्ताच नाहीये, ज्यासाठी आम्ही एवढे एक्सायटेड आहोत की हा पाहुणा आम्ही बिलकुल एक्सपेक्ट केला नव्हता की या घरात येईल, पण येणार आहे. पण त्यांना अजून यायला एक दोन तीन तास तरी लागतील. मी आता भाकरी भाजते, मस्त भाजी करूया, फ्राय पण आहे, डाळ भात असा बेत आहे. आणि शुभम आलाय, आधी पण थोड्या वेळात येईल. आणि आम्ही बघतोय मस्त अशी मॅच, आज मुंबई इंडियन्सची मॅच आहे. फायनली आपले पाहुणे आलेले आहेत आणि शुभम आता त्यांना खाली घ्यायला चाललाय. हाय ए पकड, ही पकड, जवळ पकड त्याला. हॅलो हाय,
एवढ्या रात्री तुम्ही जागले बिचारे.
पाणी ठेवलंय बघ. ए हळूहळू स्कूबी सेट. ए पाणी पाहिजे त्याला, काळ
काळं म्हणजे ओलं होईल तो, म्हणून नंतर नंतर.
त्याला जरा शांत होऊ दे.
हा, रिलॅक्स होते ना.
आमच्या पाहुण्याला एवढी तहान लागली.
हा ना, नळातूनच डायरेक्ट पितो, नळातूनच सवय.
बंद. चुपचाप पी खालून. ऐकून पाय दिला पाहुणा. कुठे जायचं? कुठे जायचं? आम्ही कधीच एक्सपेक्ट. पाणी हवंय? ओके, जा.
हे कुठे ठेवलं स्टव?
हा, थांब थांब, देते. साईड साईड. आता काय गरज आहे? खाली भरतय ना ते नाही तर नळावरच. पाय पुस. Wow, nice. Good morning. आणि स्कूबी हा बिल्डिंग मधून बाहेर. चुप. बिल ए स्कूबी, स्कूबी, स्कूबी. आणि आमचा पाहुणा डेंजरच आहे. <laughs> कधी काही सुरू होतं. काही झोपलो नाहीये, कारण की काल हे दोघं फारच लेट आले. ऑलमोस्ट आम्हाला दो झोपायला दोन वगैरे वाजून गेले असतील आणि आता वाजलेत परत सहा. शुभमला आज लवकर जायचं म्हणून मी उठली, कारण की डब्बा बनवायला लागेल. आणि काय आता हे दोघं झोपलं, तिघं सगळीच झोपल्यात अजून, फक्त आम्ही दोघं उठलोय. स्कूबी, स्कूबी, ही येडाय का? काय सांगितलं, बिल्डिंग मधून बाहेर काढतील तुला, राहशील मग एकटाच. रात्री पण असा दोन वाजता आणि हा एक दोन वेळेस भुंकला. अरे देवा, डेंजर आहे बाबा यांचं काम. ॲक्च्युली रिचा आणि हार्दिक चालल्यात घरी आणि आता ते स्कूबीला घरी ठेवणार आहेत, म्हणून मध्ये घेऊन आले. स्कूबी, हा कोण आहे? हा कोण आहे? कोण आहे?
घाबरून बिचारा पुरं ओरडतो तो ना,
शुभम कुठे आहे? शुभम, शुभम कुठे आहे? स्कूबी, शुभम कुठे आहे? फक्त
ओरडतो तुला
एवढा भोळा बनतो ना.
तो. आता जोपर्यंत सगळे खातात सगळ्यांकडून गोळा करून खायचं काम करणार की त्याला बाकी काही नाही.
हार्दिकच्या मागे मागे फिरायला लागलाय, त्याला शी शू काहीतरी आलंय. स्कूबी आली लिफ्ट तुमची.
स्कूबी
चल चला, आला आला की
चला, बिचारा आशेत आला, प्रेशर आला.
जा, लिफ्ट आले बघ. शुभम कुठे आहे रे? तुझ्याकडे बघत पण नाही तो.
बाय.
तो बघ ओरडायला लागला.
हार्दिक कुठे गेलाय?
येतो, त्याला माहित आहे पट्टा पट्टा लावला असता, नाचला असता आता डायरेक्ट मागे धावून.
हार्दिक टॉयलेटला स्वतःच करायला.
बापरे, ओव्हर. ए, आमची कुंडी बिंडी फोडशील. अरे रे स्कूबी, अरे थांब ना,
आता फटकेच देईल.
जा त्याला जोरात आले.
Bye bye Shubham, भेटू नंतर बहुतेक.
bye bye.
हो, तुला साफ करायला लागेल लिफ्टवाल्या.
तिथे येईल, तिथे येईल.
कोण आहे?
कोण नाही.
चल, बाय बाय.
बाय स्कूबी, परत येशील.
Sit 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 sit.
चल आपल्या आत.
हा, दूध असेल तर थोडं दे.
डब्बा आता खाली झालेला आहे स्कूबीचा. स्कूबी, मग काय त्याला देऊ? दूध, दूध.
दूध असेल तर दे. हा,
आणि रिचाला हवे होते आपले दह्याचे वडे, तेच मी आता ठेवल्यात.
मन आणलेलं एवढं व्हिडिओ टाकून.
आणि आता रिचा आणि हार्दिक थोडा वेळात निघतात, पण त्याआधी रिचासाठी केलेले दही वडे आता मी ह्यांना काढते. अजून एकदम गार झाले ना की कडक होतात. लगेच मुशीम नाही खाणार तू हे दह्याचं आहे ना.
Sit sit, good boy. Slip होतो त्याच्यावर, ग्रिपच नाही येत त्याला.
हार्दिकला खेचून नेतो तो. ढोल्या आहे नुसता, त्याला उडी पण नाही मारतायत.
पडला.
भोंदू.
स्कूबी, तू इन्सल्ट केली स्वतःची नॅशनल टेलिव्हिजन.
तेच ना, एवढा ढोल्या झाले, उडी नाही मारतायत तुला साधी. आणि त्याची व्यवस्था बघितली का? बापरे. आता हे काढशील आणि धुशील का?
डायरेक्ट झटकायचा. व्हॅक्युम आहे, व्हॅक्युम केलं की क्लीन होऊन जातं. म्हणजे गाडीत केस नाही पडत.
ओके, हा तेच ना, केसांचाच प्रॉब्लेम यांचा.
व्हॅक्युम आहे.
बाय. बघत पण नाही आता, बघ ना.
गाडीत बसला ना की संपलं. मी आणि माझी गाडी असतो तो.
सीट सीट बेल्ट लावा ते. थांबतो का?
खाऊ पाहिजे का?
हा सिग्नल म्हणजे तिथे ब्रिजवर.
नाही नाही.
चल टाटा. मी जाऊन काकूंच्या इथे रांगोळी काढते, कारण की कालपासून त्यांनी पाट ठेवलाय, सो छोटीशी रांगोळी काढते आणि बस मग बाकी सगळं घर आवरायला लागणार आहे आता, प्रॉपर झाडून पुसून. पण मस्त स्कूबी पण व्यवस्थित राहिला, असं काय त्याने खूप मस्ती वगैरे असं काहीच केलं नाही. काकूंच्या इथे छोटीशी रांगोळी काढली आणि इथे पण थोडीशी, आणि बाकी ही व्यवस्थित आहे म्हणून मी काय पुसत नाही. चलो आता फटाफट आवरते सगळं पहिल्यांदा, कारण की अगदी पसारा झालाय. काकूंनी मला मस्त घावणे आणि सोबत ही नारळाची चटणी आहे I guess आणून दिलंय. एक काहीतरी ज्वारीचा आहे आणि एक तांदळाचा असा. ये.